ईव्हीएम विरोधात विरोधकांचं शिष्टमंडळ मैदानात निवडणूक आयोगाची भेट घेत निवेदन उद्या पुन्हा विरोधकांची निवडणूक आयुक्तांसोबत बैठक ईव्हीएम ऐवजी मतदान व्हीव्हीपॅटवर घ्या ठाकरे बंधूंची निवडणूक आयोगाकडे मागणी निवडणूक जाहीर झाली नसतानाही मतदार नोंदणी का थांबवली राज ठाकरेंचा सवाल महाविकास आघाडी नव्हे महा आघाडी एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल पराभव दिसत असल्यामुळे तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी आयोगाकडे धाव शिंदेंची टीका बीडमध्ये ओबीसीच्या महाएलगार सभेच्या बॅनरवर अखेर लक्ष्मण हक्केंचा फोटो नाराजी नाट्याला पूर्णविराम छगन भुजबळांच्या उपस्थितीत सतरा तारखेला सभा कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील तीन आरोपींना कोल्हापूरच्या सर्किट बेंचकडून जामीन हत्या प्रकरणातील सर्व संशयितांची जामिनावर सुटका परभणीत पीक कापणी प्रयोग करणाऱ्या वजन काटेतील तफावत शेतकऱ्यांनी पकडली अॅग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी रात्रीपासून शेतकऱ्यांचा ठिया